मारणीय जगत मारणीय जगेरो जगतारो कुलदैवत सेवा भाया लक्ष्मण बापू वृंदावन धाम पालेश्वर सिंह बाबा सोहमगड येथून चरण नतमस्तक वेतो आजेरो कार्यक्रम एक दुःख प्रसंगी हमेन आमंत्रित करेवाळ हमार परम स्नेही आदरणीय गोविंदजी महाराज ये हमनेन हाक दिने आणि हाकेन हम सामळताणी ये ठिकाणे पर आवगे वज उनुर साथोसाथ आता आए हुए हमार आदरणीय हरिभाऊ महाराज बेलोरेकर, गोकुळ नगर नगर निवासी, सांप्रदायिक भजनी मंडळ, मारी माता भेना, येथूर चरणी नतमस्तक वेतो हो आजेरो कार्यक्रम दुःखेर प्रसंगी हमार कैलासवासी मनोहर केशव पवार एक खूप परमार्थिक जीवन असो एक ओनूर बितागे। जीवन एक असे प्रकारचे सुंदर जीवन जगे। संसारे माहिरो परमार्थ एक सरळ सोपा मार्गेती आंग लेगे आणि एक संतेर संगत किदे। संताचे रजधूळ लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाय। हो, असो एक मधुर जीवन यात्रा संपालिदे। जब तू आया जगत में लोग हंसे तू रोया, ऐसी करनी कर चले तुम हंसे जग रोया। तो सज्जनो साथियो, मनख्या रूप दी प्रकारेर छ, गोरो आणि काळो। मनख्या स्वरूप असो आहे। रूप दीच छ, गोरो आणि काळो। पण मनख्या स्वरूप गुणवान आहे। भाव कांदान बी छ, वेंगळेन बी छ, माथळीन बी छ, बुमलान बी छ। मनख्या स्वभाव असो आहे। काई छ है? स्वभाव। भाव घणेच प्रकारे छ। भाव पटो तो लाथा, न पटो तो आपण ना आंखेर दकारे चल जा। पण मनख्या स्वभाव असोच आहे। अन स्वभाव मात्र चेहरा परती केत नाही हमने। मनख्या चेहरा परती स्वभाव ओळखणे आव जाव। मनख्या स्वभाव आहे। हसतो चेहरा, प्रफुल्लित चेहरा, मवाळकीरो चेहरा, एक असो एक सुंदर चेहरा परती म थोडसो विचार कीधो की खरोखर परमार्थिक छ, काही भेट छेनी, काही दिठे कोनी, परंतु चेहरा परती मनख्यार प्रतिमा ओळखणे आव जाव सज्जनो साथी। करताणी ओ पवित्र परमात्मा वंदन करू छु की हे प्रभु, जशी हम तम बुद्धि दियो, वसे वसे प्रकारती म तमारी सेवा करेर प्रयत्न करियो आणि मार कार्यक्रम लगे सुरुवात करेर छ। कुंडलिक वरदा हरी विठ्ठल।
श्री ज्ञानदेव तुकाराम।
पंढरीनाथ भगवान की
जय।
जगद्गुरु सेवालाल महाराज बोलो रे भाई सब संतन की
की जय। जय।
जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम, जय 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 राम कृष्ण हरी।
राम जय जय राम।
वा वा।
राम कृष्ण हरी।
वा वा वा। जय जय राम,
जय जय राम।
वा वा।
राम कृष्ण हरी।
जय जय राम, जय जय राम, जय जय राम। जय जय राम कृष्ण हरी। जय जय राम कृष्ण हरी। हरी बोल। वा वा। आहा।
जय जय राम, जय जय राम। राम कृष्ण हरी।
ए हरी नामेरी आज खावा साकर, खावा साकर रे, खावा साकर। ए बजरंग, पुन्हा आयनी रे, होतो चक्कर रे, होतो चक्कर। मुखे माही वजावा बासरी। हा, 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 हा।
राम कृष्ण हरी।
वा रे भाई।
जय जय राम, जय जय राम। हे राम कृष्ण हरी।
ए हरी नामेरी आज खावा साकर रे, खावा साकर। पुन्हा आयनी आता होतो चक्कर रे, होतो चक्कर।
भाई, भाई।
ए मेरी वजारे बासरी। हरी बोल।
जय जय राम, जय जय राम। राम कृष्ण हरी।
ए गाम आपणो सेरो जन्म गाम रे, जन्म गाम। जायरा आपणे नवो मृत्यु गामेन रे, मृत्यु गामेन। प्रेमेती बोला रे सारी।
कब के बिछड़े कब मिलावे राम, कब के बिछड़े कब मिलावे राम, राग गाए रागिनी तो रोगी को मिले आराम। ई भजन हाई भगवंतेरो साधन छ। हाई भजन हाई भगवंतेरो भोजन छ, सज्जनो साथियो। साधु संत के मेले छ, हे प्रभु दीन दयाळा, तारे कन हमारे विनंती छ, तारे कन हमारे अरदास छ कि देख, थोड़ा अरदास करिया, काई भगवंते कंती मांग्या, चांदी मांग्या तो भगवान चांदी देवाळो कोनी, मेहनत करू लाग्या। जन आपण पिसा कमाल्या, चांदी कमाल्या, घर बंधाल्या, पण भगवाने कंदी काई मांग्या, भगवान ते कंदी ऊज मांगा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. के परमात्मा, हमें फक्त सत्संग, हमेन आछे विचार कारण तारे कन प्रभु करू अरदास, करू अरदास. आजो आजो प्रभु रंग बरसात, रंग रे बरसात.
बोल भाई.
भजने माई सेवा करी. असे प्रकारे ते सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया.
हॅलो. हा, माऊलीरो छोटोसो सत्कार करतानी हमारे हरिभक्त परायण हरिभाऊ आडे रेवाळ बोलोरा, ये लगेच माऊलीर सत्कार करिया.
इको कमी करा. ते इकोमुळे समजा कार्यक्रम बिघडन.
वरच्या माईकलाच राहू द्या.
रामकृष्ण. रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता
लोचनी.
सुख झाले ओ सदनी, सुख झाले हो सदनी, सदनी, तो हा विठ्ठल
बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, आवडी, तो हा विठ्ठल
बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, आवडी, तो हा विठ्ठल
बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, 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 बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल
बरवा, बरवा,
बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा। हा, हा, हा। परमेश्वर पवार 21 रुपया, विजय पवार 21 रुपया, गणेश पवार 21 रुपया, हरिभाऊ राठोड 21 रुपया आणि जगदेव राठोड 21 रुपया देणे। धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणो। करताई सज्जनो साथियो, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा। माथेर माई शांतता रखाडा, जिभे गोडवा रखाडा, हृदय माई प्रेम रखाडा। बस भक्ति, भक्ति, भक्ति क्या करते हो? भक्ति में तो धोखा है। बिन आचरण की भक्ति किया तो सब खाली खोखा है। चैतन्य बापू की बात है, बात है। बेटा, भक्ती घणो धोको छ केला, पण आचरण जेरो शुद्ध विय तो भक्ती कला पछ पूर्ण पूरी वेजावच। नी तो कला भक्ती घणो धोको छ। कहीं लोक हारगे कला भक्तीरे माई। पछ तमने सोपा भक्ती केदू कला, माथेर माई नेहमी शांतता रखाडते जाओ। जीभे पर गोडवा रखाड। जसे प्रकारेती एक जिलेबी छ, जिलेबी, जिलेबी जर तेलेमा तळ नाकेन भार मेल दिने तो फिक चुस लागी। आणि वोच जिलेबीन जर पाकेम घाल दिने तो मीठ लागी। पण हाई जिबली आणि जिलेबीम काही बदल छे का? पछे जिबलीन काही करते जावा आपण, कधीतरी सत्संगेरे माय वळण लगावा जिबलीन बोलेरो। आणि जिबलीन एकदा वळण जर लागो, पडले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही तुझा। वळण लगाला आणि वळण लगाय करता मेरे भाई बारीक बालबच्चान जर आपण शिकाय रे तो आपण वळण लगावणं। पापा क, बाबा क, मामा क, नाना क, पछ आपण जुजू याडी मुंडे माईती शब्द निकळे, जुजू बेटा शिकलच, जुजू। पण आपण माऊली आपण वो वात शिकाय, जा रे या वाटे सखा भगवंत भेटे। वो आपल्याला मार्ग होता, दावूनी गेले मार्ग दयानिधी संत ते। मार्ग वताळन चले गे नी संत, पण वो मार्गेन जर चले गे तो जीवनेर उद्धार छ रे भिया, नी तो काही करो छे, जीवन क्षणभंगुर छ। जीवन चले गो हमारो, आनंदेम जीवन बितान चले गे, चले गे जीवन, पण चले गे, शरीरेती चले गे, पण कीर्तीती लार अमर छ, अमर छ।
वा, वा।
काही लोक चले गे, महात्मा गांधी चले गे, बाबासाहेब आंबेडकर चले गे, पंडित जवाहरलाल नेहरू चले गे, वसंतराव नाईक चले गे, महान संत चले गे, तांडे माईती कतराक लोक न चले गे, जेर अंदाज छेनी। पण काही मनख्यार नाम हृदय माई जागा रखाडन चले गे।
वा, वा।
जागा हृदय माई। आपणे हृदय माई जागा परमानंट करन जायची आहे। पण हृदय माई जागा करे करता एकच उपाय छ। कुणसो उपाय छ? ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। प्यार का मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा राह में जो आए दीन दुखी, उसे गले लगाते चलो।
बहाते।
हो, अब आपण घर परपंचे वाळ छा, आपण कोई साधू छे, आपण कोई संन्यासी छेनी।
छ काई? आपण साधू छेनी, संन्यासी छेनी।
वा।
जठाणी दरवाणी प्रेमेती रेणो, एकमेकेरो आदर। जर अयोध्या रामायण जर आपण वाचेर बी, रामायण सांभळेर बी, तो रामायण माहिती आपण घणी माहिती छ। भजनेर माई बी वोच वाते छ। जठाणी दरवाणीरो आदर, सासू ससरेरो आदर, या बाप बेटारो आदर, ये आदर जरी एकमेकेन शिकगे नी महाराज, तो भक्तीच वेगी, हाय जीवन सरळ चलेगो। करतानी साधू संत के मेले छ, येन पच मार करच, येन आंगेती आडो आवच अहंकार। काई आवच? अहंकार। पण अहंकार एक प्रकारे छेनी, संसार शरीरेरो घमेंड, धनेरो घमेंड, बाल बच्चारो घमेंड, इस्टेटेरो घमेंड, भावकी जेर घरे माई मोठ, तांडे माई मोठ वेगी, वोरो बी घमंड।
वा। घमेंड।
प्रत्येक वातेरो घमंड छ। म्हणजे घमंड दूर करे करता काई करू लागे? दन दी दन देह घटे वाळो, क्षणे माई काळ झप मारे वाळो, मत अभिमान करो जीव पामणो। ए मत अभिमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो। मत अभिमान करो जीव पामणो।
क्षणे माई काळ झप मारे वाळो।
मत अभिमान करो जीव पामणो। मत अभिमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
हो, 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 हो। हा, हमारा आदरणीय, हमारा गुरुबंधु गोविंद माऊली, ये हमारा माऊली सामती 51 रुपया दे, धन्यवाद, धन्यवाद। दनेती दन देह घटे वाळो, क्षणे माई काळ झप मारे वाळो, मत अभिमान करो जीव पामणो। हाय जीव पामणोच महाराज।
वा, वा।
हम वासी उस देश के, जहाँ जाति वर्ण कुल नहीं, शब्द प्रेम से बोल मितवा, देह बना बनवासी। हाय वनवासी देह छ रे।
वा।
एक दन से छोड देताणी सेरे समोर आपण धन धन बळ जायवाळ छा। ओरे करता अभिमान हाय सेती मोठो घातक छ सज्जनो साथियो। कारण साधू संत के मेले छ, <clears throat> मळो जन्म गमा मत वाया, आणू जाणू छेनी रे पुन्हा पुन्हा। मळो जन्म गमा मत वाया, आणू जाणू छेनी रे पुन्हा पुन्हा। संतेरो भजनेरो मत अपमान करो जीव पामणो। वा वा।
मत अभिमान करो जीव पामणो।
मत अपमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
ए धन दौलत बंगला छ गाडी, एक दन सराळ सन काडी। धन दौलत बंगला छ गाडी, एक दन सराळ सन काडी। गरीबेरो, दुबळेरो, एक दन दाता बणो, जीव पामणो। वा मेरे भाई।
अभिमान करो जीव पामणो।
हा, मत अभिमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
हो, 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 हो। धन दौलत बंगला छ गाडी, एक दन सराळ सन काडी। गरीबेरो, दुबळेरो, एक दन दाता बणो, एक दन। एक गरीबेरो, एक आमदार आवगो, ओर गळेर माई फुलेरी कतरी जरी हार घाले तो ओर माई काई फरक पडेवाळो कोनी। वोरो जे स्वभाव, जो स्वभाव तमार बरोबर बोलल्यावाळो छ, राम राम, राम राम, श्याम श्याम कर जाव, निकळ जाव, आंग आयो फुलेर माळ छ।
वा।
पण आजी छ, सारी देशभर ओर फुलेर माळ छ, ओर गळे माई। पण एक कोणी हनु कोनी केतो, म राजनीती कोनी बोल्याळो, पण एक गरीब मनख्या, एक छोरीरो वह्या चलो आवछ, छोरीरो वह्या चलो आवछ, अन वह्यारे माई महाराज रपिया छेई चा, सारी तांडेन मालम छ, एक ओर पाच छोरी छ, अन एकर भर जमीन छ, बाप अपंग छ, याडी आंधळ छ, अन पाच छोरी छ। और एक छोरी जर वह्या सारी तांडो वर्गणी करना कोनी महाराज, आयुष्यभर आशीर्वाद देतानी चलो जाय। पण वो भक्ती आपण कररी कोनी महाराज। करतानी साधू संत के मेले छ, माथेर माई शांतता, जीभे गोडवा, हृदय मा महाराज भक्ती सोपा छ, काई आतरी अवघड छे चा हो। आपणेच कन छ, पण आपणे कन आपण जो जागा आपण कळरी कोनीच महाराज। करतानी साधू संतन हमार माऊली घणो घणो पद्धतशीर प्रमाण देने। हीरा हीरा कहा ते हीरा जग में दो, एक हीरा समुद्रेम लाभच आणि एक हीरा याटे हृदयेर माई जन्म लच। वसे हीरा जन्म लेन चले गे। वा। रत्न हीरा वेन चले गे। वसंतराव नाईके सरीक चले गे, चैतन्य बापू सरीक चले गे, हमार केशव बापू सरीक चले गे। पण वोरे करता साधू संत के मेले छ, थोडा दन रेगे जीवनेमा, मत वाई गमारे गमतेमा। थोडा दन रेगे जीवनेमा, मत गमा गमतेमा यमराजा जबानी लिहा, वत वत काई रे केळो जीव पामणो।
अभिमान करो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
अभिमान करो जीव पामणो।
मेरे भाइयों, दुसरे निंदा करिया, जर से समाधान मळ जाय, पण आखिर मा आंसू आव जाय। आपण जर निंदा किदे तो आपणे समाधान मळ जाय। आपण टिंगल टवाळी कर लिया और मजाक उडाड़ दिया, मनेन आपण समाधान कर लिया, आपण आंगेर व्यक्तीरो हृदय दुखा कोनी महाराज। पण आपण विचार करानी, आपल्याला वाटत मार सरसी करा वे जाय, म सौथार मन हुशार का, म हुशार कुवे जाय। सौथार सौथा देखत मनक्या, जो दुसरे विचार करच, जना वोन कंती, दुसरे कंती वोन मान मळच। बापू भारी मस्त वात के लाग देखो बापू सत्संगेरे माई। टक्कर दोगे टक्कर मिलेगी, शक्कर दोगे शक्कर मिलेगी, नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले, औरों का बेड़ा पार कर तो तेरा ही बेड़ा पार है। ये दुनिया मत समझ, ये तो सागर की मझधार है।
वाह।
काई के लागो? दुसरेन जर हाते साकर दीस, तो तोन होटो साकर मळेवाळ छ। दुसरेन जर टक्कर दीस, तो होटो टक्कर मळेवाळ छ। बापू के, दुसरेन जर टक्कर दिने तो टक्कर मळेवाळ छ। साकर जर हातेम दिने तो साकर मळेवाळ छ। हो, नेकी का बदला नेक है, बदों को बदी तू देख ले। जर बदी करीस, तू बदकाम करीस, तो तारो तूच भोग्याळो छी, येरो कारणीभूत तू ठरेवाळो छी बाबा। ओरे करता संतेरो संग करल करता साधू संत के मेले छ। हरि नाम हृदय माही जगा, मीठो दाख जगे माही वागा। रामकृष्ण सेवा भाया, गाते गाते मर जाणो जीव पामणो।
मत अभिमान करो जीव पामणो।
हा, मत अभिमान करो
जीव पामणो। मत अभिमान करो जीव पामणो।
ए सतसंग रे दलड़ा, ज्ञान दृष्टीरो वघाड डोळा। संत संगतेरो रे दलड़ा, ज्ञान दृष्टीरो वघाड डोळा। दास सुभाष भजने माही, प्रेमेती लगाव रे गळो, जीव पामणो। वा, वा।
अभिमान करो जीव पामणो।
हा, हा, मत अभिमान करो जीव पामणो।
अभिमान करो जीव पामणो।
हा, हा।